नमस्कार, Handy Homeopathy with Doctor Aditi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी डॉक्टर अदिती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर या यूट्यूबच्या माध्यमातून मी जे इन्फॉर्मेशन तुम्हाला देत असते, विविध डिसिजेसवर बोलत असते, त्याचबरोबर ज्या मी नॅचरल किंवा हर्बल रेमेडीज किंवा होमिओपॅथी मेडिसिन्स तुम्हाला सांगते ते तुम्हाला ट्राय करून बघण्यास काहीही हरकत नाही. कारण हे जे व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करत आहे ते मी माझ्या क्लिनिकल प्रॅक्टिसच्या आधारावरच शेअर करत असल्यामुळे हे जे रेमेडीज तुम्हाला सांगत आहे ते ट्राय करून बघण्यास काहीही हरकत नाही. तर मागच्या भागामध्ये आपण बघितलो की जे आपण पित्ताच्या गोळ्या वरच्यावर खात असतो ते आपल्या शरीरामध्ये कशा प्रकारे काम करत असतात. पण हे जे पित्ताच्या गोळ्या तुम्ही मोठ्या प्रमाणावर व सारख्या खात असाल तर त्याचे दुष्परिणाम काय असतात ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पित्ताच्या गोळ्या खाल्ल्यामुळे जे दुष्परिणाम होतात ते दोन भागामध्ये डिवाइड केले जातात. पहिला भाग म्हणजे शॉर्ट टर्म साईड इफेक्ट्स आणि दुसरा भाग म्हणजे long term side effects. Short term side effects म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही ह्या गोळ्या एखाद्या आठवड्यापासनं ते एक महिनाभर दोन महिन्यांपर्यंत कंटिन्यू करता तेव्हा त्याचे जे साईड इफेक्ट्स तुमच्या शरीरावर दिसून येतात त्याला शॉर्ट टर्म साईड इफेक्ट्स असं म्हणतात. तर ह्या शॉर्ट टर्म साईड इफेक्ट्समध्ये पित्ताची गोळी वरच्यावर खाल्ल्यामुळे डोकं जड होणे, मळमळ होणे, उलटी होणे, त्याचबरोबर अंगावर रॅशेस येणे, अंगावर लाल चट्टे येणे, त्यांना खूप खाज येणे, विविध प्रकारच्या ॲलर्जीज, पोट साफ न होणे अशा प्रकारचे जे साईड इफेक्ट्स आहेत ते ह्या शॉर्ट टर्म साईड इफेक्ट्समध्ये येतात. दुसरे म्हणजे long term side effects. Long term side effects म्हणजे काय, तर जेव्हा तुम्ही एखाद दुसऱ्या महिन्यापासून ते एक दोन वर्षापर्यंत ह्या गोळ्या कंटिन्यू खाता तेव्हा अशा पेशंटमध्ये लॉंग टर्म साईड इफेक्ट्स दिसून येतात. ह्या लॉंग टर्म साईड इफेक्ट्समध्ये महत्त्वाचा साईड इफेक्ट्स आहे तो म्हणजे पोटामध्ये पित्ताचं प्रमाण कमी झाल्यामुळे पोटाची विविध इन्फेक्शन्स वरच्यावर होत राहतात, जसं की टायफॉईडसारखे आजार हे वरच्यावर होतात, कारण पोटात जे पित्त असतं ते ह्या आजारांना दूर ठेवत असतं, ह्या बॅक्टेरियांना व्हायरसेसना मारत असतं. पण पित्त कमी झाल्यामुळे काय होतं की हे इन्फेक्शन वरच्यावर वाढतात, टायफॉईडसारखे आजार वरच्यावर होतात. दुसरं म्हणजे निमोनियासारखे आजार होतात. म्हणजे काय, तर आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा हे शरीरातील पित्त असतं ते गळ्याकडे येतं व फूड पाईपमधनं हे विंड पाईपमध्ये जातं व लॅ आपल्या लंग्समध्ये जाऊन इन्फेक्शन करतं व निमोनियाचे चान्सेस वाढतात. दुसरं म्हणजे तुम्ही पित्ताच्या गोळ्या वरच्यावर खात असेल तर तुमच्यामध्ये कॅल्शियम डेफिशियन्सी जाणवते, कारण कॅल्शियमच्या ॲब्झॉर्प्शनसाठी शरीरामध्ये पित्त असणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे काय होतं की हाडं ठिसूळ होतात, वरच्यावर फ्रॅक्चर होणं, हाडं लवकर मोडणं, पा हाडांची दुखणी वाढणं अशा प्रकारचे प्रॉब्लेम जाणवू शकतात. दुसरं म्हणजे कॅल्शियमच्या ॲब्झॉर्प्शनबरोबरच मॅग्नेशियमचं ॲब्झॉर्प्शन आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं ॲब्झॉर्प्शन तुमच्या शरीरामध्ये कमी होतं, कारण ह्यांच्या ॲब्झॉर्प्शनसाठी पित्ताची गरज असते. दुसरं म्हणजे ह्या गोळ्या तुम्ही जर दोन वर्षाच्या वर खूप कालावधी चालेल चालू ठेवला तर तुम्हाला स्टमक कॅन्सर व किडनी फेल्युअर होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतात. तर आता हे जे साईड इफेक्ट्स ऐकल्यावर तुम्हीच ठरवायचं आहे की जे तुमचं जे पित्त आहे ते तुम्ही नॅचरली कमी करायचं आहे की ह्या गोळ्यांच्या मदतीने.